प्रश्न पहिला, पपईमध्ये कोणते जीवनसत्व मोठ्या प्रमाणावर असते? ऑप्शन आहेत ऑप्शन ए जीवनसत्व अ, ऑप्शन बी जीवनसत्व ब, ऑप्शन सी जीवनसत्व क, ऑप्शन डी जीवनसत्व ड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, पपईमध्ये जीवनसत्व अ मोठ्या प्रमाणावर असते. प्रश्न दुसरा, विद्येचे माहेरघर असे कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? ऑप्शन आहेत ऑप्शन ए नागपूरला, ऑप्शन बी पुणेला, ऑप्शन सी मुंबईला, ऑप्शन डी लातूरला. तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पुणे. विद्येचे माहेरघर हे पुणे जिल्ह्याला म्हटले जाते. प्रश्न तिसरा, कोणत्या देशाने इंग्रजी भाषेवर बंदी घालण्याची योजना आखली आहे? ऑप्शन आहेत option A Spain, option B France, option C Italy, option D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number C Italy. Italy या देशाने इंग्रजी भाषेवर बंदी घालण्याची योजना आखली आहे. प्रश्न चौथा, रक्तदाता एकदा रक्तदान केल्यानंतर पुन्हा किती महिन्यानंतर रक्तदान करू शकतो? ऑप्शन आहेत ऑप्शन ए दहा दिवसानंतर, ऑप्शन बी एका महिन्यानंतर, ऑप्शन सी पंचवीस दिवसानंतर, ऑप्शन डी तीन महिन्यानंतर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, रक्तदाता तीन महिन्यानंतर रक्तदान करू शकतो. प्रश्न पाचवा, कोणाच्या गाडीला नंबर प्लेट नसतो? ऑप्शन आहेत ए राष्ट्रपतीच्या, ऑप्शन बी प्रधानमंत्रीच्या, ऑप्शन सी न्यायाधीशाच्या, ऑप्शन डी I P एसच्या. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए राष्ट्रपतीच्या गाडीला नंबर प्लेट नसतो. प्रश्न सहावा, जांभूळचा रस पिल्याने शरीराला काय फायदा होतो? ऑप्शन आहेत ऑप्शन ए उंची वाढते, ऑप्शन बी रक्त शुद्ध होते, ऑप्शन सी स्मरणशक्ती वाढते, ऑप्शन डी मायग्रेन कमी होतो. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी रक्त शुद्ध होते. प्रश्न सातवा, गरिबांच्या बदामाला काय म्हणतात? ऑप्शन आहेत ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी मनुका, ऑप्शन सी शेंगदाणे, ऑप्शन डी वटाणा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी शेंगदाण्याला गरिबांचा बदाम असे म्हटले जाते. प्रश्न आठवा, मानवी शरीरातील कोणत्या अवयवावर घाम येत नाही? ऑप्शन आहेत ऑप्शन ए नाक, ऑप्शन बी मान, ऑप्शन सी हात, ऑप्शन डी ओठ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी ओठ. मानवी शरीरातील ओठावर घाम येत नाही. प्रश्न नववा, टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये कोणते हरितद्रव्य समाविष्ट झालेले असते? ऑप्शन आहेत A carotene, B lycopene, C chlorophyll, D वरीलपैकी नाही. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी क्लोरोफिल. प्रश्न दहावा, हसवणाऱ्या गॅसचे नाव काय आहे? ऑप्शन आहेत option A helium, option B nitrous oxide, option C nitrogen, option D oxygen. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number B nitrous oxide. प्रश्न अकरावा, कोणत्या देशात कबरीवर क्यू आर कोड बनवला जातो? ऑप्शन आहेत ए चीनमध्ये, बी कॅनडामध्ये, सी जपानमध्ये, डी इराणमध्ये. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी जपानमध्ये. प्रश्न बारावा, त्रिकोणातील सर्व कोनांची बेरीज किती असते? ऑप्शन आहेत नव्वद अंश, ऑप्शन बी एकशे ऐंशी अंश, ऑप्शन सी तीस अंश, ऑप्शन डी साठ अंश. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.